हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि आता गुड नाईट होत आलंय. होय बाळ, होतंय का गुड नाईट? हां, तर आपा पण आले, रानातून आले, परत गॅसची टाकी घेऊन आले. हो का इथं इथं गॅसची टाकी, गॅस संपलेला आमचा. कितीला बसली गॅसची टाकी?
840.
840, एवढंच कमी झालं वे. आधी 920ला का 940ला होते ना, आता 840, म्हणजे 100 रुपये कमी आहे.
हां.
जा पकड, मला व्हिडिओ काढायचा आहे. जा, आपण चपाती केलेली जाऊ, चपा गवालीची शेंग जा. <laughs> जातीय जा. तर चला, मस्त अशी गवारीची शेंग आणि चपात्या बनवल्यात.
हा.
आणि ही पण केले, भांडी वगैरे घासून तो का ठेवल्यात तिकडं. इकडं मका भाजली स्वीटकॉर्न, खाली चपात्या आणि गवारी शेंग काढून कढई तवा उलताना सगळं व्यवस्थित चकाचक घासून, कारण की उद्या सकाळ उठल्या स्वयंपाक करायला लागतं ना, त्याच्यामुळे मग सकाळनं उठून भांडी घासायची म्हणल्यावर रातभर वाळून जातात, निघत पण नाहीत व्यवस्थित चांगली मस्त अशी. तर चला, आईचं काय चाललंय बघू. खिचडी टाकायची भिजाय शाबू, पण टाका नाही तर मालिका बघायला चालली. चालला वय शाबू भिजाय टाकाय.
चावी चावी ट्रॅक्टरची.
बाळ 2-3 दिवस झालं तिकडं काय कुणाकडं जाईनाच. आता इथं आल्या आईला आपाला सोडानाच, आमच्याकडे यायना पार. होय, आईच्या तर माग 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 हिंडती या.
हा? हा, त्याला तेवढा जीव लावा लागतो बाई.
<laughs> म्हणजे म्हणजे आम्ही जीव लावत नाही वे.
हं? कुणाची कामं नाही तर. काय तुम्हाला कटाळा येतो पोरगी घ्यायचा? तसं आम्ही कटाळा आला तरी घेतोच तिला कडव.
का आमची? हा, काहीतरी जास्त उगत दोन जाईल.
हा, उगा माग हिंडत नाही, घेतल्याशिवाय येते का?
तसं नसतं आय, तसं नसतं. कसं असतं माहितीये का, आता माझ्या मम्मी पप्पाकडं ती सारखं नसती. सुरुवातीला 2 महिने होती ती बी, ती बारकी होती, तिला कळत नव्हतं आणि काय नव्हतं.
अरे मम्मी पप्पाकडे जाणार की, पण ती येतच नाही तर ओळख मोड बसतो चार चार महिनं, महिन्याला 15 येऊ दे बरोबर.
हाय म्हणाव.
बघ कशी ओळख होती या.
पण यायचं सुखाचं आहे का? केवढा लांब नाही यायचं. तुम्ही गेला का तिकडं
कुठं?
हाय करतो ना.
वांगीला?
आता तुम्ही दोघं गेलता का नाही?
नाही नाही नाही, तुम्ही दोघं किती दिवस झालं गेलेला?
आता आम्हाला घरची काम, घरची काम.
मला सांगा की, सांगा की. तर आईन आप्पा वांगीला गेलेली कधी गेलती माहिती का? मला बघायला आलती तवा, म्हणजे 12व्या दिवशी आई बघायला आलते ना तवा. आणि आप्पा नंतर न्यायला आलती तवा. त्याच्यावर 6-7 महिने होऊन गेले तर गेलाय का तुम्ही? नाही. उलट ती नशीब ती 10-12 वेळा येऊन गेले ती पोरगी झाल्यापासून.
मग आता नातीसाठी यावं लागतं.
आम्ही जाणार आहे की आता.
कधी जाणार आहे?
जाणार आहे पुढच्या 15 दिवसात.
बर बर, 8-15 दिवस जाऊन राहावा, आम्ही हाय घरी. हे आता पण आईला चला म्हणलं होतं, आईच आलं नाही तर.
हम्म.
पोरगी राहील का बघ.
हम्म?
आम्ही 15 दिवस गेल्या.
राहील की आता 4 दिवस तिकडं राहिली म्हणल्यावर 4 दिवस 8 दिवस तुम्हाला सोडून नाही राहाय काय झालं?
काय राहते?
तशीच मी कडाव घेईन आणि हिंडल काय.
होय, हिला शेवट तुला कडव घ्यायला, तिला लय कटाळा येतो.
<laughs> तर चला असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.
बाय कर, बाय कर.
आणि काढला आपला सहज.
बाय कर.
बाय कर, बाय.
बाय कर.
Bye Bye.
bye.
तू कर, तू कर.
असू द्या, आजी आजोबांना चिटकून असलेलं चांगलं असतं होय.
हो हो. बाय. बाय.
कुठं जायचं यायचं म्हणल्यावर कसं नड पडत नाही. त्या हंबळान जोंबळान सगळं संगच गावात बारामतीला जायचं म्हणल्यावर आईकडे राहते आपली निवांत ती. तर बाय सगळ्यांना. आणि या मंजुलीची मालिका बघायला आता आज.